आणि आता जळगावमधून एक मोठी बातमी येते. जळगावमध्ये मोठा रेल्वे अपघात झाला. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्याचं समजतंय. स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न या प्रवाशांनी केलेला आहे. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने येणारी एक्सप्रेसनं काही प्रवाशांना उडवल्याची माहिती मिळते. कर्नाटक एक्सप्रेसमधील प्रवाशांना पुष्पक एक्सप्रेसनं उडवल्याची धक्कादायक माहिती समोर येते. मंगेश जोशी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. मंगेश, काय नेमका प्रकार झाला आहे?
नक्कीच विनोद सर, खरं तर पाचोरा जळगाव दरम्यान असलेल्या परधाळे रेल्वे स्टेशन जवळ जो आहे ही घटना घडल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्या पद्धतीने खरं तर कर्नाटक एक्सप्रेसमध्ये जे आहे त्या ठिकाणी आग लागल्याची घटना उघडकीस आली होती आणि यानंतर जीव वाचवण्याच्या प्रयत्नात जे आहे काही प्रवाशांनी जे आहे दुसऱ्या लाईनच्या बाजूला उडी घेतल्याने समोरून येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसने पुष्पक एक्सप्रेस खाली जे आहे अनेक प्रवासी आल्याने या ठिकाणी चार ते पाच प्रवासी जे आहेत ते मयत झाल्याची देखील माहिती आहे. मात्र तुर्तास या ठिकाणी रेल्वे प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल आणि स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने मदत कार्य केले जात आहे. मृतांचा आकडा हा अद्याप जरी चार ते पाच समोर येत असला तरी यामध्ये मृतांचा आकडा देखील वाढण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणात प्रवासी या ठिकाणी काही जखमी झाल्याची माहिती जी आहे ती प्रशासनाने दिली आहे. एकंदरीत या संपूर्ण घटनेमुळे जे आहे खरं तर ज्या पद्धतीने रेल्वे प्रशासन असेल, स्थानिक प्रशासन असेल, हे देखील आता घटनास्थळी जे आहे बचाव करण्यासाठी पोहोचलेले आहेत. एकंदरीत जे प्रवासी जखमी झाले आहेत त्यांना तातडीने पाचोरा असेल, जळगावकडे जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. विनोद सर,
मंगेश, दुसरा मुद्दा असा आहे की आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्याचं समजतंय. आग नेमकी कशामुळे लागली होती, काय प्रकार झाला होता?
निश्चितच ज्या पद्धतीने जे आहे कर्नाटक एक्सप्रेस जे आहे ही खरं तर मनमाड रेल्वे स्थानकावरून थेट जळगाव रेल्वे स्थानकावर थांबते. या दरम्यान सर्वात जलद गतीची ही गाडी म्हटली जाते. या गाडीमध्ये जे आहे कुठेतरी धूर निघालेला होता एका बोगीमधून, मात्र ते कशामुळे निघाला याच्या अद्याप कारण समोर आलेलं नाहीये. या घटनेनंतर जे आहे खरं तर रेल्वे प्रशासन जे आहे या संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती खरं तर चौकशी करण्याचा प्रयत्न करते आहे. दरम्यान ज्या पद्धतीने आगीचा जो विचार होता, आगीची घटना समोर येताच खरं तर प्रवाशांनी जे आहे तात्काळ रेल्वेमधून उड्या घेतल्या आणि त्यानंतरच खरं तर ही मोठा अपघात झाल्याचं पाहायला मिळते आहे. विनोद सर.
मंगेश, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. कर्नाटक एक्सप्रेसमधील प्रवाशांना उडवण्यात आलेलं आहे. शेजारून येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसच्या खाली काही प्रवासी आल्याचं समजतंय. यापैकी चार ते पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा समोर येते. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्याचंही समजतंय. काय नेमका प्रकार झाला याचे अजूनही डिटेल्स मिळणं बाकी आहे. मात्र एक अतिशय धक्कादायक असा हा अपघात आहे. कर्नाटक एक्सप्रेसमध्ये काही कारणास्तव आग लागली आणि या आगीचा धूर ये पाहताच प्रवाशांनी घाबरून आगी बोगीमधून उतरण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला पुष्पक एक्सप्रेस नावाची गाडी बाजूच्या रुळावरून जात होती आणि या रुळावरून जे प्रेक्षक होते, जे प्रवासी होते, या प्रवाशांना पुष्पक एक्सप्रेसने धडक दिल्याचं समजतंय. या पुष्पक एक्सप्रेस खाली काही प्रवासी आल्याचं समजतंय आणि त्यामुळे चार ते पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अजूनही या अपघाताचे डिटेल्स आलेले नाही आहेत. समोरून आलेल्या रेल्वेनं अनेक प्रवाशांना उडवल्याचं समजतंय. जळगावच्या जवळची ही घटना आहे. जळगावमध्ये हा मोठा रेल्वे अपघात झालाय.
आता जी ताजी माहिती हातात येते त्यानुसार कर्नाटक एक्सप्रेस नव्हे तर पुष्पक एक्सप्रेसमधले हे प्रवासी होते आणि त्यांनी एक्सप्रेसमध्ये बोगीला आग लागल्याचं समजून उड्या मारल्या आणि कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना धडक दिल्याचं समजतंय. एक मोठी अपडेट, जळगावमध्ये मोठा रेल्वेचा अपघात झालाय, भीषण अपघात झालाय. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या आणि शेजारून जाणाऱ्या दुसऱ्या रेल्वे गाडीच्या खाली हे प्रवासी आले. यापैकी काही प्रवाशांची परिस्थिती गंभीर आहे, त्यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तर काही प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. चार ते पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं आतापर्यंत समजतंय, मात्र हा आकडा वाढू शकतो अशी भीती सुद्धा स्थानिक व्यक्त करतायत. अतिशय भीषण असा अपघात आहे. मंगेश जोशीकडे पुन्हा पुन्हा एकदा जाऊयात. मंगेश, आता अशी माहिती येते की पुष्पक एक्सप्रेसमधले हे प्रवासी होते आणि पुष्पक एक्सप्रेसमध्ये हा सगळा प्रकार घडला होता. नेमका कोणत्या ठिकाणी हा अपघात झाला आहे? जळगाव स्टेशनच्या आसपास की आणखी कुठल्या वेगळ्या ठिकाणी हा अपघात झाला आहे?
नक्कीच सर, खरं तर हा अपघात जो आहे जळगाव पाचोरा दरम्यान असलेल्या परधाडे या रेल्वे स्टेशनचा जवळ अगदी काही अंतरावरती हा घडलेला आहे. खरं तर जी आत्ताच जिथे तातडीची माहिती आपल्याकडे आलेली आहे यामध्ये प्रामुख्याने जी पुष्पक एक्स्प्रेस होती ही पुष्पक एक्सप्रेसने ब्रेक मारल्यामुळे खरं तर तो धूर निघाल्यामुळे प्रवासी घाबरले आणि त्यामुळे खरं तर प्रवाशांनी उडी घेतल्याची माहिती जी आहे हे समोर आलेली आहे. आणि बाजूला जाणारी जी रेल्वे होती त्या रेल्वेखाली आणि काही धक्का लागल्यामुळे खरं तर काही प्रवासी या ठिकाणी ठार झाले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत. एकंदरीतच जी आता रेल्वे प्रशासनाकडून माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये पुष्पक एक्सप्रेसमध्ये जे आहे पुष्पक एक्सप्रेसने ब्रेक दाबल्यामुळे त्यातून चाकातून निघणारा धूर यामुळे कुठेतरी प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आग लागल्याची जी भीती प्रवाशांमध्ये होती त्यामुळे प्रवाशांनी जे आहे बोगीमधून विरुद्ध दिशेने उड्या घेतल्या आणि त्यानंतर काही प्रवासी जे आहेत ते रेल्वेखाली आल्याने या ठिकाणी चार ते पाच प्रवासी हे मृत्युमुखी पडल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. जखमींना तातडीने जे आहे जळगावकडे हलवण्यात आलेलं आहे. काही प्रवाशांना जे आहे पाचोरा येथील सामान्य रुग्णालयात जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच या घटनेची आता माहिती जी आहे ती रेल्वे प्रशासनाकडनं काही प्रमाणात या थोड्या वेळात मिळण्याची शक्यता आहे. मात्र ज्या पद्धतीने हा अपघात घडल्यानंतर मोठी पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि एकंदरीतच ग्रामस्थांच्या वतीने पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन हे या ठिकाणी बचाव कार्य करत आहे. विनोद सर,
मंगेश, साधारण कधी हा अपघात झालाय, किती वेळापूर्वी हा अपघात झालाय, काही माहिती मिळाली आहे?
निश्चित जवळपास पुष्पक एक्सप्रेसची जी वेळ आहे ती साधारणतः पाचोरा रेल्वे स्थानकावरती यायची वेळ जी आहे ती साडेतीन वाजताची वेळ आहे. त्या अनुषंगाने एक तासापूर्वी हा अपघात जो आहे हा घडल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र या अपघातानंतर ग्रामस्थांनी तात्काळ रेल्वे स्थानकाकडे रेल्वे लाईनकडे धाव घेतली आणि त्या ठिकाणी तातडीने बचाव कार्य करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र अनेक प्रवासी यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहे त्यामुळे प्रवाशांचा एक मोठा आक्रोश देखील या संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतो आहे आणि त्यामुळे एक मोठं खळबळ जी आहे या घटनेमुळे उडाल्याचं पाहायला मिळते आहे.
अगदी मंगेश, जळगावमध्ये पाचोऱ्याजवळ रेल्वेचा भीषण अपघात झाला आहे. या घडीची मोठी अपडेट पाहतोय. अतिशय धक्कादायक बातमी. आगीच्या भीतीनं काही प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या आणि दुसऱ्या ट्रॅकवरून जात असलेल्या रेल्वे गाडीनं त्यांना उडवलेलं आहे. त्यापैकी काही प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं समजतंय, तर काही प्रवासी गंभीर जखमी आहेत. या प्रवाशांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आगीच्या भीतीनं काही प्रवासी घाबरले आणि त्या भीतीनं त्यांनी रेल्वेतून उड्या मारल्या. साधारण तासाभरापूर्वीचा हा प्रकार आहे. जळगाव पाचोरा दरम्यान रेल्वे ट्रॅकवर हा अपघात घडलेला आहे. पुष्पकनगर पुष्पक एक्सप्रेसनं अचानक ब्रेक मारला आणि या ब्रेकमुळे धूर पसरला बोगीमध्ये आणि त्यामुळे बोगीला आग लागली आहे अशी भीती, अशी घबराट पसरली बोगीमध्ये आणि त्यातल्या प्रवाशांनी उड्या मारल्या. शेजारी ज्यावेळेला उड्या मारल्या त्यावेळेला शेजारच्या ट्रॅकवरून एक रेल्वे जात होती आणि त्या रेल्वेखाली यापैकी काही प्रवासी आलेत आणि त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. जळगाव पाचोरा दरम्यानची ही घटना. समारून समोरून आलेल्या रेल्वेनं अनेक प्रवाशांना उडवलेलं आहे. यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे तर काही जणांचा मृत्यू झाला आहे. निश्चित आकडा अजूनही रेल्वे प्रशासनाकडून किंवा स्थानिक प्रशासनाकडून मिळू शकलेला नाही. मात्र अतिशय भीषण असा हा अपघात आहे. तासाभरापूर्वीची ही घटना आहे, त्यामुळे अजूनही या घटनेसंदर्भातला तपशील समोर येऊ शकलेला नाही आहे. त्रोटक माहिती समोर आली आहे, त्यानुसार पुष्पक नगर पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांनी ट्रॅकवर उड्या मारल्या भीतीनं आणि त्यामुळे शेजारून जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं यापैकी काही प्रवाशांना उडवलं. त्यापैकी काही प्रवाशांचा मृत्यू झालाय तर काही प्रवासी गंभीर जखमी झालेत आणि त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रेल्वे प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाकडून अजूनही माहिती अपेक्षित आहे. साधारण तासाभरापूर्वी जळगाव पाचोरा दरम्यान रेल्वेचा हा भीषण अपघात झालाय. परधाडे नावाच्या स्टेशनजवळ हा अपघात झाल्याचं समजतंय. पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक मिळा धडक बसल्याचं समजतंय. सुरुवातीला कर्नाटक एक्सप्रेस आहे असं बोललं जात होतं, मात्र ती कर्नाटक एक्सप्रेस नसून बंगळुरू एक्सप्रेस आहे. पुष्पक एक्सप्रेसमधनं हे प्रवासी प्रवास करत होते. अचानक या एक्सप्रेसनं अर्जंट ब्रेक दाबले आणि या ब्रेकमुळे बोगीमध्ये धूर पसरला आणि हा धूर आगीचा असल्याचा समज यातल्या प्रवाशांचा झाला आणि या प्रवाशांनी भीतीनं त्या बोगीमधून उड्या मारल्या. उड्या मारल्यानंतर शेजारच्या ट्रॅकवरून बंगळुरू एक्सप्रेस जात होती, त्यावेळेला काही प्रवाशांना या बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसली आणि त्यामध्ये काही प्रवाशांचा मृत्यू झालाय तर काही प्रवासी गंभीर जखमी झालेत. या प्रवाशांना आता शेजारच्या रुग्णालयात, जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिक प्रशासन आणि रेल्वे प्रशासन सध्या बचाव कार्य या ठिकाणी करत असल्याची माहिती समोर मिळते. जळगाव पाचोरा दरम्यान हा भीषण अपघात झालाय. पुष्पक एक्सप्रेसमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसली आहे. परधाडे नावाच्या छोट्या स्टेशनजवळ हा अपघात झाल्याचं समजतंय. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्याचंही समजतंय.
पुष्पकमधल्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक बसली आहे. काही प्रवासी त्यामुळे गंभीर जखमी झाले तर काही प्रवासी मृत्युमुखी पडल्याचं समजतंय. अजून निश्चित आकडा जरी समजू शकला नसला तरी चार ते पाच प्रवासी मृत्युमुखी पडल्याचं स्थानिक प्रशासनाच्या वतीनं बोललं जात आहे. अजूनही अधिकृत माहिती स्थानिक प्रशासन किंवा रेल्वे प्रशासनातर्फे देण्यात आलेली नाही आहे. मात्र स्थानिकांकडून जी माहिती मिळते त्या माहितीनुसार पुष्पक एक्स्प्रेस साधारण तासाभरापूर्वी हा सगळा प्रकार घडला आहे. पुष्पक एक्सप्रेसनं अर्जंट ब्रेक दाबल्यामुळे बोगीमध्ये धूर पसरला आणि हा धूर कदाचित आगीचा असावा, आग लागली की काय बोगीला अशा स्वरूपाची भीती प्रवाशांमध्ये पसरली आणि त्यापैकी काही प्रवाशांनी भीतीपोटी बोगीच्या बाहेर उड्या मारल्या आणि बाहेरून ज्यावेळेला दुसऱ्या ट्रॅकवर हे प्रवासी होते त्यावेळेला बाजूनी बंगळुरू एक्सप्रेस जात होती आणि या एक्सप्रेसनं या प्रवाशांना धडक दिली. यापैकी काही प्रवाशांचा मृत्यू झाला आहे तर काही प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. जळगाव पाचोरा दरम्यानच्या परधाडे या गावाजवळची ही घटना आहे. साधारण तासाभरापूर्वी हा अपघात झाला आहे.